काय म्हणा, औंढा एकदम सुरुंग लावल्यागत केलं तुम्ही पायाखाली.
सुरुंग पायाखाली कुणी तरी?
भोसले मंडळी वरची आळी.
अरे काय बोलतोय समजा ना मला काय.
अहो लय गारच झाली तुमची मिरवणूक बघून. अहो नाचणाऱ्या बाया काय नाचतील, असे नाचत होते, अख्खं गाव लोटलं होतं. हा बसतो बसतो.
बस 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 बस.
हा हा तर सांगायची गोष्ट अशी की तुमची जंक्शन मिरवणूक बघून त्या हिंदूरावाचं पित्त किती खवळलंय बघण्यासाठी वाड्यावर गेलो होतो.
हम्म काय काय म्हणतोय हिंदूराव?
नक्ष उतरलाय, पण बोलणं तरी मऊ म्हणायचं काय, घाटातल्या कर्वमाने एकदम तिडबाज.
हम्म काय म्हण? बर
काय म्हणायची भाषा, या या कानाने ऐकले.
हं बर हं.
म्हणतोय कसा, डुयान डुया चालत आलेला आमचा मान आम्ही काय सोडून द्यायचं काय?
आणि हे बघण्यासाठी मी इथं आलोय का? गरीब होते म्हणून दहा पंधरा वर्ष बाहेर होतो, पण आता आलोय कमून त्यांचा मान बघण्यासाठी. काय
पण यांचा मान राखावा अशी यांची बहादुरी तरी काय?
अरे कसली बहादुरी?
मग
अमुक अमुक कुणग्याच्या पोटी जन्माला आले, बस एवढीच बहादुरी.
नाही, पण ही गोष्ट त्यांच्या हातची होती काय?
मग
का यांनी देवाला सांगितलं की आम्हाला त्यांच्या पोटी जन्माला घाला म्हणून? <laughs> नाही, अभिमान बाळगावा, पण भाषेचा जन्माचा नाही, स्वतःच्या कर्तृत्वाचा.
हो. हम्म
एवढे मोठे संस्थानिक पार लयाला गेले, त्यांच्या पुढे हे कोण?
हम्म हम्म
एकदम निघली की जंट.
आईला परताप, तुझं इंग्लिश परडे.
मग शिक्षण शिक्षण आहे, लहानपणापासून शिक्षणाचा पगडा आहे.
खरं खरं.
माझं एक शिक्षण राहू द्या, पण तुमच्या नकाची सर तरी आहे का यांना?
हम्म
मी काय म्हणतो, या वेळेला गणपती विसर्जनाला तुमचा म्हणजे खालच्या आळीचा गणपती सगळ्यात मोर मोडायचा नाही.
अरे पण त्यांचा मान. बर बर बर.
त्यांच्याकडे घराण्यातून चालत आलेली पाटीलकी असेल, पण तुम्ही पण निवडून दिलेले सरपंच आहे का नाही?
हा मग
आणि पाटीलकीत राहिले काय हल्ली? कांद्याच्या मुळी सारखे गल्लो गल्ली पाटील झाले. <laughs> माझं ऐकून ठेवा तुम्ही, या विसर्जनाच्या वेळेला आपण त्यांना हिसका दाखवायचा.
परताप ठरलं.
हा हे ठरलं एकदम.
हम्म हम्म हा उठ.
मग उठू काय? हा, हे कोणाला सांगायचं नाही, नाही तर तुम्ही सांगाल मी सांगितलं म्हणून. मी तुम्हाला काय सांगितलं काय? नाही ना? हा, मग उठतो आम्ही.
नाही हा उठ.
बबिता
तुझ्या आईला काय बायकोला हाक मारल्या धाक मारते. अरे वहिनी तरी म्हणे जाण.
म्हणणारच होतो, पण तुम्ही चान्सच दिला नाही म्हणायचा.
हम्म हम्म
<clears throat> बबिता वहिनी म्हणलेला आहे आता.
का व?
I am is a going.
Going म्हणजे
<laughs> कळलेलं नाही काय? आम्ही निघालो.
का हो भाऊजी, परसाद तरी खाऊन जावा की. आज गणपती आल्यात, चार मोदक खाऊन जावा. बसावायच.
मोदक, मोदकाचं नाव काढल्यावर नाही म्हणता येत नाही. वहिनीला माहितीये मला मोदक लहानपणापासून आवडतात.
बस बस.
आप्पासाहेब, तुमचे ते धाकटे बंधू ते दीपकराव काय शिकून आले म्हणायचे?
बीएससी झाले न काय पॉलिटिकल मेकॅनिकलचा कोर्स करून आले.
हा,
परताप काय भानगड काय?
हे ते पॉलिटिकल मेकॅनिकल असतंय, लय मोठं असतंय.
बरोबर. अरे मग पुण्याच्या कारखान्यातून दोन चार कॉल आले.
येणार,
हो काय देव लावतोय कुणा ढवाता.
लावणार लावणार, नक्की दिवे लावणार.
बर
तुमचा भाऊ म्हणजे अगदी तुमच्यासारखाच आहे. अरे एवढे मोदक
का? त्याला का होतंय? खावा की.
चार घरी फिरायचंय, मग केवढे मोदक खावे लागतील, नाही तर थोड्या दिवसांनी माझी परिस्थिती मोदकासारखी होईल. <laughs> चारच घेतो फक्त, तुम्ही घेणार नसाल.
घे घे घे. नाही नाही.
बरं झालं. चांगलं आहे. गेलं सगळं बोंबला तिच्या. काय काय बघताय? कोणी पोरगी आहे काय?
नाही नाही, चंद्र बघतोय.
चंद्र बघताय.
हम्म.
बोंबला मेला तिच्या सगळं बोंबला.
अरे नुसतं चंद्र बघतो, ओरडायला काय आलं?
हा कुठे?
काय छान दिसतो बघा तो, काय छान आहे की नाही?
या आयलं मेलं. आई साहेब, ओ वहिनी साहेब, ओ तुमच्या धाकल्या दिरानं काय पराक्रम करून ठेवल्यात बघा.
काय झालं काय?
काय झालं इकडे तुम्हाला सांगतो.
हं?
आई साहेब समोर चंद्र बघताय तुम्ही, गणपतीच्या दिवशी चंद्र बघायचं नाही एवढं कळत नाही तुम्हाला.
अरे अहो प्रताप, अहो पण मी काय,
साधी गोष्ट तुम्हाला कळत नाही. किती वेळा सांगायचं तुम्हाला समजावून, मला काय कळत नाही.
काय हो प्रताप भाऊजी, काय झालं?
काय झालं?
अहो वहिनी, हे तुमचे दीपक भाऊजी अंगणात उभं राहून कधी न बघितल्या का टक लावून चांद बघित होत.
हा, हो काय सांगताय काय?
आता मग काय खोटं सांगतो का काय?
मग तुम्ही बी बघितला सा?
मग नाही, मी नाही बघितला, यानं बघितला.
हम्म.
मी यांना विचारलं काय चाललंय दीपक राव, तर म्हणे चांद बघतोय. आणि मग मला सांगतायत कसे कशी चंद्रकोर छान दिसते नाही, बघत राहावं. हे
खरंच सांगतो वहिनी, चंद्र इतका सुंदर दिसत होता म्हणून बघत होतो मी.
घे.
काय म्हणावं भाऊजी तुम्हाला, अहो आज गणेश चतुर्थी आहे ना मग?
हा नाही काय
मग काय झालं गणेश चतुर्थीला चंद्र पाहिला तर?
आता
वर आणि आम्हालाच विचारते सवय. अहो आज चांद बघायचा नसतोय.
कर घ्या आता.
काय झालं ग? कुणी बघितला चांद?
आता कुणी काय, दीपक भाऊजीनीच की.
का रे बाबा, हं?
हं?
तो आणि कसा दिसला तुला?
दिसतोय कुठला? मुद्दाम बघितला असं दिसतोय होय.
अरे आधीच काय आपल्या वाईटावर कमी लोक आहेत वय.
मग वरच्या आळीतले लोक तर टपून बसलेत आपल्यावर डोळ्यात तेल घालून. आपण कधी चांद बघतोय आणि ते कधी झडप घालतायत.
काय रे, काय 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 भानगड काय?
अरे आपल्या दीपकने चांद बघितला म्हणून.
काय रे दीपक, आज चांद बघितलं?
होय दादा, काय झालं?
हे बघ, हे बघ, त्याला कोणाच्या तरी घरावर दगड मारायला सांग, नाहीतर येऊ नाही तो चोरीचा आळ येईल आपल्यावर.
अगं आई, याला काही शास्त्राचा आधार आहे का? या सगळ्या वेडगळ कल्पना आहेत.
काय येरगळ कल्पना? अरे पिढ्यान पिढ्या चालत आलं ते काय उगाच होय? ते काय नाही बघ, कुणाच्या तरी घरात दगड मार, चार शिव्या खा, त्याशिवाय हाल चुकायचा नाही आणि मला बी झोप लागायची नाही.
हम्म. आई काय म्हणती?
हो पण दादा, आता वेडासारखं कुणाच्या घरावर दगड मारू?
कुणाच्याही मार बिघडलं कुठं?
कुणाच्या बी कशाला, दगड मारण्यासारखं एक चांगलं घर आहे आपल्याकडं.
होय,
दगड पण मारता येतील आणि शिव्या बी खाता येतील.
काय म्हणतोस?
दगडच मारायचं झालं तर हिंदूरावाचं घर काय वाईट आहे.
जकाच.
तोफाचा गोळा मारल्यासारखा दगड मारू सटाटा.
आणि त्यांनी विचारलं का रे बाब, त्यांना सांगायचं मान चालत येतो, ही परंपरा का नाही चालवायची?
करेक्ट आहे, एकदम करेक्ट आहे. हे चल, तुला एवढे मोठे मोठे दगड देतो, पहिल्या झटक्यात टाळकं फुटलं पाहिजे.
होय होय, जा बाबा.
चल.
चल चल चल.
हे बरे, कोणाला सांगायचं नाही, नाही तर लोक म्हणतील मी तुला सांगितलं दगड मारायला.
हम्म हम्म
मी तुला काय सांगितलं काय?
हो
पहिला दगड तुझ्या टाळक्यात हाणीन, नाही म्हण.
नाही.
चल.
घे परताप, सिगरेट घे.
नको सिगरेट नको मारा.
का लय कष्टी दिसत?
आता काय सांगायचं?
काय झाले?
आता होऊ नये ते झालं, काय सांगायचं?
अरे पण झालं काय?
आता काय व्हायचं राहिले?
अरे
त्याच्या जागी जर माझा भाऊ जर असता तर चापकानं फोडून काढला असता.
कोड्यात टाकू नका, काय झालं ते पट्ट बोला.
मी काय म्हणतो, आपल्या पायाने त्यांच्या घरात जावंच का?
हं हं
बरं गेलं तर गेलं, त्यानं बोललेलं वेडं वाकडं आपण ऐकून घ्यावंच का?
कुणाशी बोलताय तुम्ही?
ते तुमचे पाटके भाऊ बंधुराज एवढा शिकला पण काय खरं नाही.
दीपक? आणि कुणाच्या घरी गेलता
हम्म वाड्यावर गेला होता, वाड्यावर, वरच्या आळीच्या.
दीपक? ते मायला काय म्हणता काय तुम्ही?
हम्म सांगतो काय तर, मी बाहेरून ऐकत होतो. नाही तसं गेला तर काय हरकत नाही, पण त्या लोकांनी असं बोलावं काय?
हा काय काय बोलले काय?
हात पाय तोडीन, दात पाडीन.
हा हम्म
अहो माझा रगात नुसतं उसळत होत, दात करा करा वाजत होत्या तोंडातल्या तोंडात. आता तुमचा अपमान तो आपला अपमान नाही काय?
पण दीपक मरायला गेलाच का होतं तिथं?
नाही मी काय म्हणतो, तो गेला तर काय हरकत नाही, पण या लोकांनी असं बोलावं काय?
बर, त्या दीपकला म्हणा की आता माझ्यासमोर
आल्यावर चांगला ताशेरा झाडा त्याला.
रात तंबुरा आता सोडतोय काय?
अहो पर मी म्हणते असं उगीच्या उगच डोसक्यात राग कशा पायी घालून घेतायसा?
मग
बुडत्याला वर काढलं, एक जीव वाचवला, यात वंगाळ काय झालं?
तुम्हाला काय समजायचं नाही, तुम्ही आज चला, मला शिकवताय, चला आज चला.
अहो पण
पण मी म्हणतो साला दीपक गेलाच कसा तिथं स्वतःहून?
मी सांगतो, त्या रत्नाच्या वडीनं गेला असणार.
रत्ना? कुणाचं नाव घ्यायचं तुम्ही? रत्नाचं माझ्यासमोर?
काल ती नदीत पाय घसरून पडली.
मग हा बर बर
नाव न घेता बोलतोय मी आता. अहो पडली कसली, अहो याला बघून मुद्दाम पडली असणार. पण हा भादर कसला, अंगावरच्या कपड्या सकट नदीमध्ये उडी मारली आणि तिला दोन हातावर उचलून अशी वर आणली.
हा अरे
अलगद अंतराळी एखाद्या सिनेमाच्या हिरोनी हिरोईनला वर आणायला बरं राहिलं.
बर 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 वर्णन करूच नका तुम्ही, काय बोलूच नका, गप्प बसा.
तर मी काय म्हणत होतो बे, तर मी काय सांगतो बे तुला,
हे बघा, मी आता सरळ त्याच्याकडे जाणार आणि जा विचारणार आहे. माझ्या भावाचा अपमान मी गप्प बसू?
पण मी सांगतो गप्प बसा तुम्ही.
तुम्ही गप्प बसा.
आपण माझी चाल तर ऐकून घ्याल की नाही तुम्ही काय आहे ती?
काय काय
काटा काढायचा झाला तर बेता बेतानाच काढला पाहिजे.
म्हणजे
काट्याला पण कळलं नाही पाहिजे आपल्याला कुणी काढला आणि कधी काढला. हा, काय करायचं, उद्या त्यांचं भजन आहे, हा, आपण लाऊड पिक्चरचा करणार त्यांच्या आळीच्या तोंडाशी एवढ्या जोरात लावायचं की भजन कसं होतं तेच बघूया.
बर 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 हा बघू,
<laughs> पण हे कोणाला नाही तर लोकांना वाटेल मी मी तुम्हाला काही अजाबात नाही आधी सांगितलेलं बरं ना.
सांगायचं नाही, तुम्ही सांगितलं पण नाही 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 नाही. मग हे
मग
आता इथं बसलायसा होय तुम्ही? चला आधी उठा.
आमच्या घरच्या करण्याचा आवाज बघा.
पुरा पुरा घरचं खायचं आणि लष्कराच्या भाकरी भाजायच्या ह्यो धंदा होय तुमचा? अव काका कवापासनं वाट बघतात, चला लवकर, किती दार हिंडायची मी.
आता कळलं आम्ही मोठ्याने का बोलतो, घरची सवय झाली आम्हाला.
आता उठतासा का कसं?
मग येतो म्हणले, मग नाही म्हणलं का तुला उगाच उगाच बोंबल वर जाईल.
चला, काय ठाव आहे.
तुमचा बरं आहे राव.
बबिता आंघोळीला बसली, तुम्ही चला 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 चला.
नाही मी टाटा करण्यासाठी.